मंडळी, मागच्या दोन अडीच वर्षांपासून महाराष्ट्राचं राजकारण बंडखोरी, फोडाफोडी, पक्षफुटी या बातम्यांनी गाजत आहे. दोन हजार एकोणीसच्या जबर राजकीय उलथापालथीनंतर गेल्या दोन वर्षात राज्याच्या राजकारणात दोन मोठे भूकंप झाले. त्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे राज्यातील दोन प्रादेशिक पक्ष उभे फुटले. पक्षामधील घुसमट आणि अस्वस्थतेमधून झालेल्या या भूकंपाची तीव्रता वाढवण्यामध्ये भाजपाचं राज्यातील नेतृत्व आणि दिल्लीतील महाशक्तीची भूमिका महत्त्वाची असल्याचं तेव्हाच समोर आलं होतं. मात्र हा भूकंप नेमका कसा झाला, त्याची पार्श्वभूमी कशी तयार केली गेली आणि ही संपूर्ण मोहीम कुणालाही कुणकुण न लागता कशी पूर्णत्वास नेण्यात आली याच्या सुरस कहाण्या आता समोर येत आहेत. अशीच एक कहाणी ajit pawar यांनी अनौपचारिक गप्पांमधून उघडकीस आणली आहे. तसेच आपण कुणालाही कानोकान खबर लागू न देता ही योजना पूर्णत्वास कशी नेली, त्यासाठी नटसम्राट बनून कसं वेषांतर केलं, दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत कशा गुप्त बैठका घेतल्या याबाबतचे धक्कादायक गौप्यस्फोट केले आहेत. अजितदादांनी केलेल्या या गौप्यस्फोटांमधून नेमकं काय काय समोर आलंय याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आता ajit pawar यांनी नेमका कोणता गौप्यस्फोट केला हे जाणून घेण्यापूर्वी राष्ट्रवादीमध्ये कशा प्रकारे नेतृत्वाचा संघर्ष सुरू होता याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे नव्याण्णव मध्ये स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पवार साहेबांचा उत्तराधिकारी कोण असेल याची चर्चा मागच्या अनेक वर्षांपासून सुरू होती. त्यामधून तात्पुरती व्यवस्था म्हणून केंद्रात सुप्रिया सुळे आणि राज्यात ajit pawar यांच्याकडे नेतृत्व अनौपचारिकरित्या सोपवण्यात आलं होतं. मात्र sharad pawar यांच्या राजकीय निवृत्तीनंतर पक्षाचा उत्तराधिकारी कोण असेल याचं उत्तर मात्र गुलदस्त्यातच होतं. दरम्यान गतवर्षी एका कार्यक्रमावेळी sharad pawar यांनी अचानक राजकीय निवृत्तीच्या घोषणेची खेळी खेळली होती. तसेच या चर्चेला उघडपणे समोर आणलं होतं. तेव्हाच नेते आणि कार्यकर्त्यांना दरडावतानाचं ajit pawar यांचं आक्रमक रूप अनेकांनी पाहिलंच असेल. नंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर पवारांनी अचानक आपला निर्णय मागे घेतला. तसेच सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांची कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती जाहीर केली होती. sharad pawar यांच्या या घोषणेकडे राष्ट्रवादीमधील उत्तराधिकारीबाबत sharad pawar यांनी दिलेले स्पष्ट संकेत आणि ajit pawar यांना धोबीपछाड म्हणून पाहिलं गेलं. मात्र या सगळ्यामध्ये एक मोठा ट्विस्ट बाकी होता. गतवर्षी ajit pawar यांनी जवळपास चाळीस आमदारांना सोबत घेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली होती. तसेच दिल्लीतील महाशक्तीच्या मदतीने राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव आणि घड्याळ हे चिन्हही मिळवलं. मात्र आता ajit pawar यांनी ही संपूर्ण खेळी कशी खेळली गेली याचा उलगडा केलाय. खरं तर मागच्या दहा वर्षांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपासोबत सरकार स्थापन करण्यासाठी अनेकदा चाचपणी केल्याच्या, त्यासाठी दिल्लीपर्यंत चर्चा केल्याच्या बातम्या अनेकदा आल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात असं काही घडलं नव्हतं. दरम्यान ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केलेल्या बंडानंतर अनेक गोष्टींचा उलगडा केला होता. दोन हजार एकोणीस मध्ये पहाटेचा शपथविधी म्हणून कुख्यात झालेल्या शपथविधीपूर्वीही अशी चर्चा झाली होती आणि sharad pawar यांनी ऐनवेळी पलटी मारली असा दावा ajit pawar यांनी केला होता. दरम्यान आता गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यशस्वीरित्या केलेल्या बंडाबाबतची आतली माहिती उजेडात आणताना ajit pawar यांनी आपण वेषांतर करून अमित शहा यांच्यासोबत होणाऱ्या गुप्त बैठकांना उपस्थित राहायचो असं सांगितलंय. एवढंच नाही तर ajit pawar यांनी केलेल्या या दाव्याला अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीही दुजोरा दिलाय. ajit pawar यांनी केलेल्या दाव्यानुसार ते अमित शहा यांना भेटण्यासाठी खास वेशभूषा करून दिल्लीला जायचे, तसेच विमानाचं तिकीट बुक करताना ओळख उघड होणार नाही यासाठी खबरदारी घ्यायचे. त्यासाठी ए ए पवार अशा शॉर्ट नावानं तिकीट बुक केलं जायचं. तसेच ओळख उघड होऊ नये म्हणून मास्क आणि टोपी घालून विमानामधून जायचे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून आपल्या गटाला महायुतीमध्ये आणण्यापूर्वी अमित शहा यांच्यासोबत आपल्या दहा बैठका झाल्याचंही ajit pawar यांनी सांगितलंय. त्याबरोबरच महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय हा सर्व आमदारांशी सल्लामसलत करून घेण्यात आला होता. मात्र नंतर काही आमदारांनी पलटी मारली आणि ते सोबत आले नाहीत असा दावाही ajit pawar यांनी केला आहे. ajit pawar यांनी केलेल्या या गौप्यस्फोटानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातून उलटसुलट प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. संजय राऊत, अंबादास दानवे यांच्यासारख्या विरोधी नेत्यांनी त्यावर टीका केली आहे. तर या निमित्ताने उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकार पाडण्याच्या हालचाली सुरू झाल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी वेषांतर करून एकनाथ शिंदे यांच्या घेतलेल्या भेटींची पुन्हा एकदा चर्चा नव्यानं रंगली आहे. मात्र आता ही वेषांतर नाट्याची कहाणी महाराष्ट्रातील मतदारांना कितपत भावते हे आता पुढच्या काही महिन्यांमध्ये स्पष्ट होणार आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात sharad pawar आणि ajit pawar या काका पुतण्यांमधील राजकीय जुगलबंदी निर्णायक वळणावर आहे. सुरुवातीला पक्षात उभी फूट पाडून पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळवत पुतणे ajit pawar यांनी काका sharad pawar यांना धक्का दिला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पुतण्याच्या पक्षाची दानादान उडवत महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्यातील खरे पैलवान आपणच आहोत हे sharad pawar यांनी दाखवून दिलं होतं.
तसेच ajit pawar यांच्यासोबत गेलेल्या काही आमदारांसाठी आपल्या पक्षाचे दरवाजे उघडे ठेवत sharad pawar यांनी पुतण्याच्या कब्जात गेलेल्या पक्षाला भगदाड पाडण्याची पुरेपूर व्यवस्था केलेली आहे. अशा परिस्थितीत पुढच्या एक दोन महिन्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar आणि ajit pawar गटांमध्ये बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. तसेच त्याबाबत मतदारांचा अंतिम फैसला विधानसभा निवडणुकीनंतर समोर येऊ शकतो. पण तुम्हाला या वेषांतराबद्दल नेमकं काय वाटतंय? ajit pawar हे sharad pawar यांच्या कसलेल्या डावपेचांसमोर विधानसभा निवडणुकीत कितपत टिकाव धरू शकतील याबाबत ती तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.